आमचे राहीन सर यांनी मला व्हिडिओ काढण्यासाठी विनंती केली आणि मला एक संधी दिली, त्याबद्दल मी सरांचे खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. सर, मी हा व्हिडिओ नसता काढला तर तुम्ही मला नक्कीच छड्या दिल्या असत्या आणि पाठीत एक धपाटा सुद्धा देखील दिला असता. घनदाट असं जंगल आहे. आता दुपारचं एक वाजलेले आहेत, तरी पण आपण पाहू शकतो की संध्याकाळचे सहा वाजलेत की काय असं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. काय तो निसर्ग, हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने. जोश सरांसोबत आपण चाललेलो आहे आणि आपण खूप छान असं ड्रायव्हिंग त्यांचं आहे, आपण पाहू शकतो. खूप सुंदर. आणि पोलीस या ठिकाणी आडवे आलेले आहेत. आपण आता वजाचल वॉटरफॉल जवळ आलेलो आहोत आणि हे त्याचं एंट्री गेट आहे. खूप छान अशा पद्धतीने साकारलेलं हे वजाचल वॉटरफॉलचं गेट आहे आणि खूप निसर्गरम्य वातावरण आहे, पाहू शकतो आपण. आपण केरळाला आलो आहोत आणि आजचा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी आपण थुंबुरमुजी डॅम पाहिला आणि आता आपण आलेलो आहे अथिरापल्ली वॉटरफॉलला. हा जवळजवळ नायगरा फॉल सारखाच दिसतो आणि इंडियातला सुप्रसिद्ध असा अथिरापल्ली वॉटरफॉल पाहू शकता तुम्ही. जबरदस्त माणूस गेला की खाली फक्त रक्त सापडेल, रक्तही सापडणार नाही. डेंजर असा वॉटरफॉल आहे. तुम्ही स्केलचा अंदाजा लावू शकता. इथं या ठिकाणी माणसं आहे आणि हा वॉटरफॉल बघा, भयानक पद्धतीने वॉटरफॉल आहे हा. बघा, तुफान अशा पद्धतीने पाणी पडतंय आणि या ठिकाणी बघ्यांची गर्दी जमलेली आहे, पाहू शकता तुम्ही. सुंदर असा नजारा आहे. या ठिकाणावरून आपल्याला पायी पायी यावं लागतं, निसरडा रस्ता आहे, तरी पण ज्यांना ॲडव्हेंचर आवडतं ते या ठिकाणी येतात. या ठिकाणी काही माझे मित्र आणि मैत्रिणी आलेले आहेत. हे आमच्या वहिनी आहेत, हे आमचे काबाशेठ आणि हा तो नायगरा फॉल, अथिरापल्ली फॉल. सुंदर असं निसर्गाचं रूप या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला. बघा.